जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, पंढरपूरची वारी आता जवळ आली आहे आणि म्हणूनच मध्य रेल्वेने पंढरपूरच्या दिशेने 80 विशेष रेल्वे गाड्या चालवल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, 1 जुलै ते 10 जुलै 2025 या कालावधीत मध्य रेल्वेने राज्यभरातून 80 विशेष रेल्वे गाड्या सोडल्या आहेत. या गाड्या नागपूर, अमरावती, खामगाव, लातूर, पुणे, कोल्हापूर, मिरज, भुसावळ आणि इतर शहरांमधून Pandharpur व मिरज दरम्यान धावणार आहेत. आता या गाड्यांमधील काही गाड्या ह्या आरक्षित आहेत तर काही गाड्या अनारक्षित प्रवाशांसाठी चालवल्या जाणार आहेत. यामध्ये नागपूर मिरज दरम्यान 4 गाड्या, अमरावती Pandharpur दरम्यान 4 गाड्या, खामगाव Pandharpur 4 गाड्या, लातूर Pandharpur अनारक्षित 10 गाड्या, मिरज कलबुर्गी अनारक्षित 20 गाड्या, कोल्हापूर कुर्डवाडी अनारक्षित 20 गाड्या, पुणे मिरज अनारक्षित 16 गाड्या, भुसावळ Pandharpur अनारक्षित 2 गाड्या अशा गाड्या चालवण्यात येणार आहेत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण नागपूर ते मिरज दरम्यान धावणारी गाडीबद्दल माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर 01205 नागपूर मिरज 4 आणि 5 जुलैला सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी नागपूरमधून सुटणार आहे, तर पुढच्या दिवशी सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी ही गाडी मिरजमध्ये पोहोचणार आहे. तर गाडी नंबर 01206 मिरज नागपूर ही गाडी 5 आणि 6 जुलैला दुपारी 12 वाजून 55 मिनिटांनी मिरजमधून सुटणार आहे आणि दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजून 25 मिनिटांनी ही गाडी नागपूरमध्ये पोहोचणार आहे. ही गाडी अजनी, वर्धा, पुलगाव, कुर्डवाडी, Pandharpur, सांगोला, आरग अशा ठिकाणी थांबणार आहे. आता आपण अमरावती आणि Pandharpur दरम्यान जी गाडी धावणार आहे त्या गाडीची माहिती जाणून घेऊया. नवीन अमरावती Pandharpur स्पेशल याच्या सुद्धा 4 फेऱ्या होणार आहेत. गाडी नंबर 01119 अमरावती Pandharpur ही गाडी 2 आणि 5 जुलैला दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी अमरावतीमधून सुटणार आहे, तर दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजून 10 मिनिटांनी ही गाडी पंढरपूरमध्ये पोहोचणार आहे. तर गाडी नंबर 01120 Pandharpur अमरावती ही गाडी 3 आणि 6 जुलैला संध्याकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी पंढरपूरमधून सुटणार आहे, तर दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजून 50 मिनिटांनी ही गाडी अमरावतीमध्ये पोहोचणार आहे. ही गाडी बडनेरा, अकोला, भुसावळ, मनमाड, कोपरगाव, दौंड, कुर्डवाडी इत्यादी स्टेशनवरती थांबणार आहे.
आता आपण खामगाव Pandharpur दरम्यान जी गाडी धावणार आहे त्या गाडीबद्दल माहिती जाणून घेऊया. या गाडीच्या सुद्धा 4 फेऱ्या होणार आहेत. गाडी नंबर 01121 खामगाव Pandharpur ही गाडी 3 आणि 6 जुलैला सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी खामगावमधून सुटेल, तर दुसऱ्या दिवशी पहाटे 3 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी पंढरपूरला पोहोचेल. गाडी नंबर 01122 Pandharpur खामगाव ही गाडी 4 आणि 7 जुलैला सकाळी 5 वाजता ही गाडी पंढरपूरमधून सुटणार आहे, तर संध्याकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी गाडी खामगावमध्ये पोहोचणार आहे. ही गाडी भुसावळ, मनमाड, कोपरगाव, दौंड, कुर्डवाडी इत्यादी ठिकाणी थांबणार आहे. आता आपण भुसावळ ते Pandharpur दरम्यान जी गाडी धावणार आहे त्या गाडीची माहिती जाणून घेऊया. या गाडीच्या 2 सेवा असणार आहे आणि ही गाडी अनारक्षित गाडी असणार आहे. गाडी नंबर 01159 भुसावळ Pandharpur ही गाडी 5 जुलैला दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी भुसावळमधून सुटेल, तर दुसऱ्या दिवशी पहाटे 3 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी पंढरपूरला पोहोचणार आहे. तर गाडी नंबर 01160 Pandharpur भुसावळ ही गाडी 6 जुलैला रात्री 10 वाजून 30 मिनिटांनी पंढरपूरमधून सुटणार आहे, तर दुसऱ्या दिवशी दुपारी 1 वाजता ही गाडी भुसावळला पोहोचणार आहे. ही गाडी जळगाव, मनमाड, कोपरगाव, दौंड, कुर्डवाडी या ठिकाणी थांबणार आहे. आता आपण लातूर ते Pandharpur दरम्यान जी गाडी धावणार आहे त्या गाडीची माहिती जाणून घेऊया. लातूर ते Pandharpur दरम्यान जी गाडी धावणार आहे त्या गाडीच्या 10 फेऱ्या होणार आहेत. गाडी नंबर 01101 लातूर Pandharpur ही गाडी 2, 4, 7, 8 आणि 9 जुलैला सकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी लातूरमधून सुटणार आहे, तर दुपारी 12 वाजून 50 मिनिटांनी ही गाडी पंढरपूरला पोहोचणार आहे. गाडी नंबर 01102 Pandharpur लातूर ही गाडी 2, 4, 7, 8, 9 जुलैला दुपारी 1 वाजून 50 मिनिटांनी पंढरपूरमधून सुटणार आहे, तर संध्याकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी गाडी लातूरला पोहोचणार आहे. ही गाडी ढोकी, येडशी, कुर्डुवाडी, मोडलिंब इत्यादी ठिकाणी थांबणार आहे. आता मित्रांनो आपण मिरज कलबुर्गी दरम्यान जी गाडी धावणार आहे त्या गाडीची माहिती जाणून घेऊया. या गाडीच्या 20 फेऱ्या होणार आहेत. गाडी नंबर 01107 मिरज कलबुर्गी ही गाडी रोज 1 ते 10 जुलै दरम्यान पहाटे 5 वाजता मिरज जंक्शनवरून सुटणार आहे, तर दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी गाडी कलबुर्गीला पोहोचणार आहे. गाडी नंबर 01108 कलबुर्गी मिरज ही गाडी रोज 1 ते 10 जुलै दरम्यान दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी कलबुर्गीमधून सुटणार आहे, तर रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी गाडी मिरजमध्ये पोहोचणार आहे. ही गाडी आरग, Pandharpur, सोलापूर इत्यादी ठिकाणी थांबेल. आता मित्रांनो आपण कोल्हापूर कुर्डवाडी या रेल्वे गाडीबद्दल माहिती जाणून घेऊया. या गाडीच्या 20 फेऱ्या होणार आहेत. गाडी नंबर 01209 कोल्हापूर कुर्डवाडी ही गाडी रोज 1 ते 10 जुलै दरम्यान सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी कोल्हापूरमधून सुटणार आहे, तर दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी गाडी कुर्डवाडीला पोहोचणार आहे. गाडी नंबर 01210 कुर्डवाडी कोल्हापूर ही गाडी रोज 1 ते 10 जुलै दरम्यान दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी कुर्डवाडीमधून सुटणार आहे, तर रात्री 10 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी कोल्हापूरला पोहोचणार आहे. ही गाडी हातकणंगले, मिरज, Pandharpur इत्यादी ठिकाणी थांबणार आहे.
आता मित्रांनो, पुणे ते मिरज दरम्यान जी गाडी धावणार आहे त्या गाडीची आपण माहिती जाणून घेऊया. या गाडीच्या 16 फेऱ्या होणार आहेत. गाडी नंबर 01207 पुणे मिरज ही गाडी रोज 3 ते 10 जुलै दरम्यान सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी पुणेमधून सुटणार आहे, तर संध्याकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी मिरजला पोहोचणार आहे. तर गाडी नंबर 01208 मिरज पुणे ही गाडी रोज 3 ते 10 जुलै दरम्यान संध्याकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटणार आहे, तर दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजून 30 मिनिटांनी गाडी पुणेमध्ये पोहोचणार आहे. ही गाडी हडपसर, दौंड, कुर्डुवाडी, Pandharpur, आरग इत्यादी ठिकाणी थांबणार आहे. मित्रांनो, या सर्व रेल्वे गाड्या Pandharpur वारीसाठी मध्य रेल्वेने सोडल्या आहेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Pandharpur वारीसाठी मध्य रेल्वेने ज्या 80 गाड्या सोडल्या आहेत त्या रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.